दक्षिण मध्य मुंबईमध्ये मतदातांनी फिरवलेली दिसत आहे पाठ. त्यामुळे टक्केवारीवर पडला फरक आणि टक्केवारी झाली कमी. फक्त अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले. वेळेअभावी काही लोकांना करता आले नाही मतदान, त्यामुळे मतदाते भडकलेले दिसून आले. कोणताही अवचित प्रकार घडू नये याकरिता वरिष्ठ अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांबरोबर सर्व बूथांची पाहणी केली. तसेच सर्व प- पक्षांचे पदाधिकारी यांनी सुद्धा त्या ठिकाणी पाहणी केली. अरे घेतलंय घेतलंय, या या, परत भेटा मला, जाऊ नका.
आता मी पाचच मिनिटं झाले मला, मी आलो होतो आतमधून बाहेर आलो मी.
मग
आता मी आतमध्ये एक मिनिटं झालं फक्त, मी आतमधनं बाहेर आलो फक्त लाईन मध्ये.